आपण बघत आहात Star nine Marathi, महाराष्ट्राचे नंबर वन न्यूज चॅनल. बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क मुख्य संपादक शिवाजीराव देवसरकर.
नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात Star nine Marathi. आज यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील उच्च प्राथमिक शाळा देवसरी येथे सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. याचाच आढावा घेतला आहे आमचे मुख्य संपादक शिवाजीराव देवसरकर यांनी.
त्या काळी बालविवाह, सतीप्रथा, जातीमध्ये अध्यक्षता, वाईट दृष्टी होत्या. त्या दूर करण्याचे ठरवले. त्यासाठी प्रथम सावित्रीबाईंना शिक्षण देणारे शिक्षण देणारे धाडसी माऊली यांनी उद्भवले. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी ज्योतिरावांनी. मैत्रिणींनो, माझे नाव श्रेया शिवाजी देवसरकर आहे. माझ्या मनातील भावना मीच खोलते, माझ्या मनातील भावना मीच खोलते. मी सावित्रीबाई फुले बोलते, मी सावित्रीबाई फुले बोलते. झेलल्या दगड विटा, झेलल्या दगड विटा, मिळण्यासाठी तुम्हा ज्ञान. झेलल्या दगड विटा, मिळण्यासाठी तुम्हा ज्ञान. हटले नाही ध्येयापासून जरी फेकली अंगावरी घाण. हटले नाही ध्येयापासून जरी फेकली अंगावरी घाण. आजही ते दुःख मी मनी विषापरी घेते. मी सावित्रीबाई फुले बोलते, मी सावित्रीबाई फुले बोलते. उद्देश एकच की तुम्हाला मिळावे ज्ञान. उद्देश एकच की तुम्हाला मिळावे ज्ञान. सर्व महिला वर्गांचा व्हावा मानसन्मान, सर्व महिला वर्गांचा व्हावा मानसन्मान. एका स्त्रीचे दुःख स्त्रीला चांगल्या प्रकारे कळते, एका स्त्रीचे दुःख स्त्रीला चांगल्या प्रकारे कळते. मी सावित्रीबाई फुले बोलते, मी सावित्रीबाई फुले बोलते. परी आता स्त्री स्त्रीचीच वैरी निघाली, परी आता स्त्री स्त्रीचीच वैरी निघाली. गर्भातच तिने तिची हत्यार चालवली, गर्भातच तिने तिची हत्यारं चालवली. अशी कृती पाहुणी दुःखी होऊन अश्रू ढाळते. मी सावित्रीबाई फुले बोलते, मी सावित्रीबाई फुले बोलते. जय हिंद, जय
तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी ठरवले. अध्यक्ष महाशय, गुरुजन वर्ग व माझ्या मित्रांनो, आज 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 भारताच्या पहिल्या महिला शिक्षण क्रांती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीसमध्ये सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला होता. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील असे होते. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी झाला साली झाला होता. लग्नानंतर ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले होते. माऊलींनी या कार्यात सह सहकार्य केले. माऊली माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद.